काँग्रेस सोलापूरकरांवर पुन्हा परिवारवाद लादत आहे, अशी टीका माजी खासदार अमर साबळे यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यात 1974 पासून सुशीलकुमार शिंदे आणि कुटुंबियांना सोलापूरचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. आता पुन्हा प्रणिती शिंदे यांना संधी द्या असं आवाहन सुशीलकुमार शिंदे करत आहेत. हा काँग्रेसचा परिवारवाद आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परिजनवादातील फरक आहे. काँग्रेस अजूनही स्वतःच्या परिवारवादाच्या मानसिकतेतून बाहेर पडण्याच्या तयारीत नाही. या परिवारवादामुळे जनतेनं काँग्रेसला नाकारलं आहे, असं मत भाजपचे माजी खासदार अमर साबळे यांनी व्यक्त केलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी गरीब, दलित, वंचित, उपेक्षित शेतकरी यांच्यापर्यंत कल्याणकारी योजना पोहोचवल्यामुळे करोडो लोकांच्या मनामध्ये नरेंद्र मोदीजींच्या बद्दल प्रेम, आस्था आणि विश्वास निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे विरोधी पक्ष आणि काँग्रेसच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. प्रणिती शिंदे यांनी त्यांच्यावर हल्ला केल्याच्या संदर्भामध्ये योग्य तो पुरावा द्यावा, नाहीतर भारतीय जनता पार्टीची त्यांनी जाहीर माफी मागावी अशी मी मागणी करीत आहे.